नमस्कार मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण Genius Knowledge या यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत बांधकाम कामगार योजनेबद्दल माहिती. बांधकाम कामगार योजनेचे वैशिष्ट्ये काय, या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत काय, बांधकाम कामगार योजनेचे लाभार्थी कोण आहेत, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती, या योजनेअंतर्गत किती प्रकारच्या योजना आहेत, बांधकाम कामगार योजनेचा लाभ कसा मिळेल, अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांबाबत आज याकरिता हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघा आणि सविस्तर माहिती समजून घ्यावी. चला तर मग सुरू करूयात. त्याच्या आधी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, राज्य सरकार राज्यातील नागरिकांसाठी त्यांच्या कल्याणासाठी विविध प्रकारच्या योजना राबवित असते. त्यापैकी एक योजना म्हणजे बांधकाम कामगार योजना ही आहे. सामाजिक सुरक्षा, कामगारांच्या पाल्यांना शैक्षणिक सहाय्य करणे, त्यासोबतच आर्थिक सहाय्य व आरोग्यविषयक मदत करणे अशी या योजनेची बांधकाम कामगारांना लाभ मिळावा याकरिता या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. मग बांधकाम कामगार योजनेचे वैशिष्ट्ये काय? तर या योजनेअंतर्गत अर्जदारास व त्याच्या कुटुंबास विविध प्रकारचे लाभ दिले जातात. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन केली आहे. यामुळे अर्जदारास कोणत्याही कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाही. या योजनेअंतर्गत मिळणारे आर्थिक सहाय्य अर्जदाराच्या थेट कर्ज खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असल्यामुळे अर्जदार हा आपल्या मोबाईलवरून अर्ज करू शकतो. या योजनेअंतर्गत राज्यातील बांधकाम कामगार हे सशक्त व आत्मनिर्भर बनतील. बांधकाम कामगार योजना ही शासनाची अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य, आर्थिक सहाय्य, सामाजिक सुरक्षा व आरोग्यविषयक सहाय्य केले जाते. बांधकाम कामगार योजनेचे उद्देश: प्रत्येक बांधकाम कामगाराला नोंदणी क्रमांक देणे. या योजनेअंतर्गत नोंदणी वाढविण्यासाठी बांधकाम कामगाराच्या कामावर जाऊन नोंदणी करणे, बांधकाम कामगारापर्यंत विविध योजना पुरविणे, बांधकाम कामगाराचे भविष्य उज्ज्वल करणे. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांच्या आर्थिक व सामाजिक विकास करणे. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना त्वरित लाभ मिळवून देणे. मग बांधकाम कामगार योजनेचे फायदे कोणते? तर या योजनेअंतर्गत मुख्य चार योजना तुम्हाला लाभ घेता येईल. या चार योजनांचा कोणत्या ते आपण खालीलप्रमाणे बघू. सामाजिक सुरक्षा योजना, शैक्षणिक योजना, आरोग्य विकास योजना, अर्थसहाय्य योजना. मग सामाजिक सुरक्षा योजना, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिला विवाह खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी 30,000 रुपये मदत केली जाते. व्यक्तिमत्व विकास पुस्तके संचाचे वाटप म्हणजेच शैक्षणिक पुस्तिका दिली जाते. योजनेच्या नोंदणीत बांधकाम कामगारास जीवन ज्योती विमा योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेच्या बांधकाम कामगारांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ दिला जातो. नोंदणीत बांधकाम कामगारांसाठी कौशल्य वृद्धीकरण योजनेचा फायदा दिला जातो. शैक्षणिक योजना. योजनेच्या नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना पहिली ते सातवीसाठी प्रतिवर्ष 2,500 रुपये किंवा आठवी ते दहावी प्रतिवर्ष 5,000 रुपये. या योजनेच्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना दहावी व बारावीमध्ये 50% किंवा त्याहून अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपये. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना 11वी व 12वी या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष 10,000 रुपये. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना पत्नीस पदवीच्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाचे पुस्तके आणि शैक्षणिक सामग्रीसाठी प्रतिवर्ष रुपये 20,000 रुपये. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पत्नीस वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमासाठी प्रतिवर्ष 1 लाख व अभियांत्रिकीसाठी 60,000 रुपये. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना शासन मान्य पदवीकरिता प्रति हजार रुपये, पदव्युत्तर पदविकाकरिता 25,000 रुपये. या योजनेच्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना संगणकाचे शिक्षण MSCIT करिता शुल्काची प्रतिपूर्ती होते. आरोग्यविषयक योजना. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन जीवित अपत्यांच्या नैसर्गिक प्रसूतीकरिता 15,000 व शस्त्रक्रियेच्या प्रसूतीकरिता 20,000 रुपये. योजनेतील नोंदणीकृत बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लाख रुपये. पती पत्नीने पहिल्या मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे राष्ट्रीयीकृत बँकेत 18 वर्षापर्यंत 1 लाख मुदत ठेव बंद अशी. नोंदणीकृत बांधकाम कामगारास 75% अपंगत्व असल्यास 2 लाख रुपये. नोंदणीकृत बांधकाम कामगारासाठी महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना. अर्थसहाय्य योजना.
नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या कामाच्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसास 5 लाख रुपये. या योजनेच्या नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये. नोंदणीकृत बांधकाम कामगाराला घर खरेदी किंवा बांधकाम करण्याकरिता घेतलेल्या कर्जावर 6 लाख रुपयापर्यंतच्या व्याजाची रक्कम अथवा 2 लाख रुपये अनुदान. नोंदणीकृत बांधकाम कामगारा यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या अंत्यविधीस 10,000 रुपये. या योजनेच्या नोंदणीकृत बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस किंवा कामगाराच्या विधूर पत्नीस 24,000 प्रतिवर्ष अर्ज करणे आवश्यक आहे. हे 5 वर्षाकरिता मिळतात. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना गृहोपयोगी वस्तू मिळतात. मग त्यात प्रेशर कुकर, टाकी, मोठी टाकी, पाण्याची ग्लास, वाट्या, मसाला डबा, ताट, कढई स्टीलची, परात, पातेले, झाकणसोबत डब्बा, डब्बा 14 इंच, डब्बा 16 इंची, डब्बा 18 इंची, मोठा चमचा, भातवाड्या, मोठा चमचा, पाण्याचा जग असे एकूण 29 वस्तू मिळतात. बांधकाम कामगार योजनेचे नियम व अटी. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असावा. महाराष्ट्र राज्याबाहेरील नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर एखादा लाभार्थी आधीच शासनाच्या एखाद्या बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेत असेल तर असा अर्जदार या योजनेसाठी पात्र नसेल. या योजनेअंतर्गत 18 ते 60 वर्षापर्यंत कामगारांना लाभ घेता येईल. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी करणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत मागील 12 महिन्यात 90 दिवसापेक्षा जास्त काम केल्याचे पाहिजे. या योजनेअंतर्गत लाभ केवळ बांधकाम कामगारांच्या पहिल्या 2 मुलांसाठीच लागू होतो. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. बांधकाम कामगाराच्या योजनेअंतर्गत लागणारे आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, कायमचा रहिवासी दाखला, स्थानिक रहिवासी दाखला, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, केल्याचा 12 महिन्यात 90 दिवसापेक्षा जास्त काम केल्याचा इंजिनियरचा किंवा तिथल्या ठेकेदाराचा दाखला, पासपोर्ट आकाराचे फोटो, बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र नगरपालिकेकडून किंवा ग्रामपंचायतीकडून, पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड, अंत्योदय अन्न योजना ration card, Annapurna ration card, ग्रामसेवककडून बांधकाम कामगार असल्याचा प्रमाणपत्र. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणी करायची पद्धत. या योजनेअंतर्गत नोंदणी करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जावे लागेल.
तिथे गेल्यानंतर आता तुम्हाला तुमच्यासमोर होम पेज ओपन होईल. त्या होम पेजवरती नोंदणी या पर्यायावर क्लिक करावे. त्यामध्ये तुमचे एक त्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, नंतर प्रोसेस टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचे. आता तुमच्यासमोर योजनेचा अर्ज ओपन होईल. मग सुरुवातीला वैयक्तिक माहिती भरायची, नंतर एम्प्लॉयर डिटेल्स भरायचे आहे, नंतर समर्थन सपोर्टिंग डॉक्युमेंट आहेत, तिथं जे जे लागलेले आहे, लिहिलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे. कायमचा पत्ता, परमनंट ॲड्रेसची माहिती भरायची आहे. 90 दिवसांचा कामाचा तपशील, त्याचे वर्किंग सर्टिफिकेट द्यायचं आहे, बँकेचा तपशील द्यायचा आहे आणि कुटुंबाची तपशील द्यायचा आहे, म्हणजे कुटुंबाची माहिती द्यायची. नंतर हे सर्व काही भरून सेव्ह बटनावरती क्लिक करावे. अशा प्रकारे तुमचा बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणी अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.